नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या मी आहे बुध या गावामध्ये. खटाव तालुक्यातील बुध हे गाव आहे आणि त्या गावामध्ये मी सध्या आहे. बुध या गावामध्ये आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांचे कट्टर निष्ठावंत अभयसिंह राजेघाटगे यांच्या मी सध्या निवासस्थानी आहे. अभयसिंह राजेघाटगे हे आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांचे कट्टर निष्ठावंत आहेत. ह्या बुध या गटामध्ये ते सध्या त्यांच्या प पक्षाचा प्रचार करत आहेत आणि त्याचबरोबर त्यांना त्यांचे उमेदवार निवडून आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत. अभयसिंह राजेघाटगे यांचा परिचय म्हणजे ते सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य आहेत. त्याचबरोबर या बुधगावचे ते माजी सरपंच आहेत आणि स लोकजनशक्ती जनशक्ती विकास आघाडीचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सध्या ते विद्यमान उपसरपंच आहेत आणि ते मुद्रा समितीवरही जिल्ह्याच्या मुद्रा समितीवरही सदस्य म्हणून ते कार्यरत होते. एकंदरीत या बुध जिल्हा परिषद परिषद गटातील सर्व गावांमध्ये त्यांची ओळख आहे. सर्व गावांमध्ये सर्व गावांचा विकास करण्यामध्ये आमदार महेशदादा शिंदे साहेबांबरोबर त्यांची महत्त्वाची भूमिका आहे आणि त्याच अनुषंगाने अभयसिंह राजेघाटगे साहेब यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत की नेमक्या या बुध जिल्हा परिषद गटामध्ये आमदार महेशदादा शिंदे साहेबांचे विचारांचे जे उमेदवार उभे आहेत त्यांचा त्यांचा नेमका ते कशा पद्धतीने प्रचार करत आहेत, डिस्कळगण आणि बुधगण या गणातील दोन्ही उमेदवारांचा आणि बुध जिल्हा परिषद गटातील उमेदवारांचा ते प्रचार कसा करत आहेत आणि नेमका त्यांना त्यांच्या या पक्षातील ह्या उमेदवारांना कशा पद्धतीनं जनतेचा प्रतिसाद मिळत आहे, मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे, ते त्याबाबत त्यांच्याकडून आपण माहिती करून घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण ह्या बुध जिल्हा परिषद गटामध्ये एक अशी चर्चा आहे की ह्या जिल्हा परिषद गटामध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे, परंतु ओबीसी ज्यावेळी आरक्षण डिक्लेअर व्हायच्या अगोदर म्हणजे ओ आरक्षण पडण्याच्या अगोदर अशी एक सर्वसामान्य जनतामध्ये चर्चा होती की अभयसिंह राजेघाटगे हे या जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य व्हावेत, म्हणजे तुम्ही त्या पद्धतीने सातारा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून काम केलेलं आहे, त्याचबरोबर तुम्ही ह्या गावाचे सरपंच म्हणूनही काम केलेलं आहे, परंतु गावापुरतं मर्यादित नाता न राहता आमदार महेशदादा शिंदे साहेबांबरोबर तुम्ही ह्या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही कार्यरत होता. प्रत्येक गावामध्ये तुमची ओळख आहे, तुम्ही तिथं पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही सदस्य व्हावे अशी ह्या गटातील सर्वसामान्य जनतेची इच्छा होती, परंतु ओबीसी आरक्षण पडलेलं आहे. आता तुमच्याच विचारांचे तुमच्याच पक्षाचे या ठिकाणी उमेदवार ह्या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जात आहेत, नेमकी आपली भावना काय, काय सांगाल याबाबत?
सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की आरक्षण पडण्यापूर्वी ची जी लोकांची काय भूमिका असेल किंवा मागणी असेल, परंतु पहिल्यापासून मी आमदार महेश शिंदेसाहेब यांच्याबरोबर काम करत आलेलो आहे. त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या प्रेरणेने या संपूर्ण बुध जिल्हा परिषद गटात विकास कामांचा डोंगर उभा करणे, लोकांच्या तळागाळातील लोकांच्या अडीअडचणी सोडवणे आणि तिथपर्यंत साहेबांच्यापर्यंत पोचवणे आणि त्याचा निपटारा करणे ही माझी भूमिका राहिलेली आहे. आणि जिल्हा परिषदेची उमेदवारी असा कोणताही त्यामागचा हेतू नव्हता. साहेब जो देतील तो उमेदवार निवडून आणणे एवढंच एक आमचं उद्दिष्ट ठरलेलं होतं. आणि ज्यावेळी आरक्षण पडलं ओ बी सी महिला, त्यावेळी साहेबांनी साधारण आमच्या जिल्हा परिषद गटातील एक तीन इच्छुक उमेदवार होते आणि त्या संदर्भात आम्ही सर्व निर्णय आमदार साहेबांच्यावरच सर्वांनी सोपवलेला होता. त्यानंतर साहेबांनी जो उमेदवार फायनल करायचा ठरवला त्याच्या पाठीमागं सर्वांनी राहण्याचं एकमतानं पार्टीतील सर्वच आमचे सहकारी मित्र आणि सर्व कार्यकर्त्यांची एक भूमिका फायनल झाली होती. आणि त्या अनुषंगानं जिल्हा परिषदेची उमेदवारी बुधमध्ये आमच्या संघटनेतीलच महिलांच्या समस्या सोडवणाऱ्या आणि बचत गटाच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या आमच्या सौ प्रीतीताई विकास त्रिपुटे यांचं नाव निश्चित झालं. आणि वरती डिस्कळगणामधून रेश्मा शिवाजी शेडगे पंचायत समितीसाठी आणि बुधगणातून विसापूरच्या सौ स्मिता बाळासाहेब सावंत या बुधगणासाठी निश्चित उमेदवार झाल्या. आणि आम्ही सर्वजण आमदार महेश शिंदे साहेबांचे सर्व कार्यकर्ते एक दिलानं ही निवडणूक जिंकण्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहोत.
साहेब, आत्ता आपण ज्याबद्दल म्हटलं की आम्ही सर्व कार्यकर्ते आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या विचारांचे, त्यांनी जो उमेदवार दिला त्याबद्दल आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. साहेब, जिल्हा परिषद या गटामध्ये, बुध जिल्हा परिषद गटामध्ये आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी विविध विकास कामे केलेली आहेत. ती प्रमुख अशी विकास कामं कोणती आणि ह्या विकास कामांचा फायदा हे हे जे आता तुमच्या पक्षाचे, तुमच्या विचारांचे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना ह्या विकास कामांचा फायदा होणार का, काय सांगाल याबाबत?
निश्चितच या बुध जिल्हा परिषद गटात म्हणजे तसं बघायला गेलं तर आमदार साहेबांचा ज्यावेळेस आमदार साहेब स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते दोन हजार सात ते बारा, खटाव जिल्हा परिषद खटाव गटाचे जरी असले सदस्य तरी या गटाशी त्यांचा चांगला निकटचा संबंध आहे आणि पहिल्यापासून संपर्क असल्यामुळं मोळ मांजरवाडीपासून ते विसापूरपर्यंत ज्या काही समस्या होत्या त्याची त्यांना जाण होती. आणि मागील काळात म्हणजे ज्यांना हे खरं काम करण्याची संधी होती, म्हणजे वरिष्ठ पातळीवरचे नेते असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, त्यांना पण ह्या समस्या दिसत होत्या, परंतु त्यांच्याकडून त्या काय सोडवल्या गेल्या नाहीत. म्हणजे अगदी ह्या वरच्या भागाचा आमच्या डिस्कळ परिसरातील बऱ्याच गावांचा ग्रामदैवत असलेलं श्री म्हस्कोबा मंदिर, ते मोळ ते म्हस्कोबा मंदिर अतिशय बिकट रस्ता होता आणि आजपर्यंत तिथं बऱ्याच पुढाऱ्यांनी नारळ फोडले, परंतु त्या रस्त्याकडं कोणी साधं म्हणजे खड्डेसुद्धा भरले नाहीत, मुरुमसुद्धा टाकला नाही. तो रस्ता आज चांगला एकदम चांगल्या क्वालिटीचा डांबरी रस्ता झालेला आहे मंदिरापर्यंतचा. मोळ चिंचणी रस्ता असेल, मग एक शॉर्टकट आहे मोळ चिंचणी रस्ताचा, तो एक रस्ता त्याला एक दोन वेळा आमदार साहेबांनी फंड टाकला. वरून जे मांजरवाडीपासून जी येरळा नदी वाहते आणि अतिवृष्टीनंतर पश्चिम बाजूचा नदीच्या पश्चिम बाजूच्या गावांचा जो संपर्क तुटत होता त्या नदीवर साधारण या गटातच चार पूल आमदार साहेबांनी बांधलेले आहेत. म्हणजे ज्यावेळी लोकांना अडीअडचणींना सामोरं जायला त्रास होत होता त्या अडचणी सोडवण्याचं प्राधान्यानं काम साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. तसेच गावांनी वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते म्हणजे आज बुध पेडगाव वडूज रस्ता असेल, या रस्त्यासाठी केंद्रातून साधारण सात कोटीचा निधी आणून जे वेटणं गाव असेल, उंबरमळे गाव असेल, जे बाजूला पडलेलं होतं, हे गावं आज रस्त्यावर आलेले आहेत. जनसंपर्क दळणवळण सोपं झालेलं आहे. त्याच्यामुळे हे असे बरेच प्रश्न साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत सोडवले गेलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेती पाण्याचा म्हणजे आज नेर तलावाच्या उत्तरेचा भाग हा जानेवारीपासून फेब्रुवारीपासून वरच्या गावांना ज्या ज्या गावांच्या म्हणजे आमच्या बुधसारखं गाव असेल, मोठं डिस्कळ असेल, ललगुण असेल, ज्या ज्या गावांचा पाण्याचा प्रश्न जानेवारीपासून समस्या जाणवत होत्या पाण्यासाठीच्या, तो आज पिण्या एकोणीसपासून साधारण पिण्या तलाव भरून राहिल्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर सुटलेला आहेच, परंतु शेतीच्या पाण्यासाठी कैलासवासी गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून टप्पा क्रमांक एक व दोन जवळजवळ पूर्णत्वाकडे गेलेले आहेत. त्याच्या ट्रायल बेसिससुद्धा आत्ता झालेले आहेत आणि बऱ्यापैकी शिवारात पाणी व्हायला लागलं आहे आणि टप्पा क्रमांक तीन व चार आत्ता थोड्याच दिवसात काम चालू होईल. म्हणजे मांजरवाडीपर्यंत पाणी नेण्याचं जे साहेबांचं स्वप्न होतं ते या माध्यमातनं पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो सुटण्यास निश्चितच मदत होईल. त्यामुळं या जिल्हा परिषद गटात लोकांच्या शंभर टक्के समस्या सोडवण्याचं काम आमदार महेश शिंदे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे अशी मला खात्री आहे.
म्हणजे आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी ह्या बुध जिल्हा परिषद गटामध्ये ही जी कामं केलेली आहेत त्याचा ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा होईल असं वाटतंय का?
शंभर टक्के फायदा होणार. आजपर्यंतच्या संपू सर्व समस्या म्हणजे दळणवळण असेल, रस्ते, पूल, अंतर्गत गावातील काँक्रिटीकरण असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, शैक्षणिक सोयीसुविधा ज्या आजपर्यंत मिळालेल्या नव्हत्या त्या शैक्षणिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि बहुतांशी प्रश्न सध्या पूर्णत्वाकडे जाण्याच्या मार्गावर आहेत.
साहेब, आता तुम्ही ह्या बुध जिल्हा परिषद गटामध्ये ह्या उमेदवारांचा तुमच्या उमेदवारांचा प्रचार करत आहात, गावोगावी फिरत आहात, गावांमध्ये सभा होतात त्यामध्ये तुम्ही भाषणं करत आहात, तर एकंदरीत ह्या सर्व जनतेचा, ह्या बुध जिल्हा परिषद गटातील जनतेचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे? तुमच्या उमेदवारांना तुम्ही प्रचार करत आहात, तर ह्याबाबत सर्व प्रतिसाद तुम्हाला जनतेचा कसा मिळत आहे?
एकदम छान प्रतिसाद मिळतो आहे. आम्ही ज्यावेळेस उमेदवार आमचे गावोगावी फिरत आहेत, आम्ही प्रचार करत असतो, त्यावेळी लोकांच्या आम्ही नेहमीच संपर्कात आहे. म्हणजे फक्त इलेक्शनपुरतं आमदार साहेबांनी आम्हाला अशी शिकवणूकच दिलेली आहे की लोकांच्याकडं फक्त आपण मतं मागायला जायचं नाही, तर निवडून आल्यानंतर पण त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कार्यरत राहायचं, अशी समाजभिमुख भूमिका आमदार साहेबांनी घेण्याची आम्हाला एक शिकवण दिलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही आत्ता गावोगावी फिरत असताना उमेदवार असतील किंवा आमचे प्रमुख सर्व सहकारी असतील, लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि शंभर टक्के निकाल हा आमच्या बाजूनं लागणार याची आम्हाला खात्री आहे.
साहेब, त्याचबरोबर आता तुम्ही ह्या निवडणुकीला ह्या तुमच्या उमेदवारांचा प्रचार करत आहात, तर एकंदरीत तुमचे उमेदवारांना निवडून येण्यासाठी तुम्ही जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
आता आपण बघतोय की बऱ्याच ग्रामपंचायती आमदार महेश शिंदे साहेबांच्या विचाराच्या आहेत आणि ज्या ज्या ग्रामपंचायती विचाराच्या आहेत त्या ग्रामपंचायतीत आत्तापर्यंत झालेली कामं आणि गावाचं बदललेलं स्वरूप बघता राज्यात युतीचं सरकार आहे, केंद्रात युतीचं सरकार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मध्यंतरी तीन वर्ष प्रशासक राहिलेला आहे. जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमदार साहेबांच्या विचाराच्या आणि युतीच्या पक्षाच्या जर सदस्यांना निवडून दिलं तर संपूर्ण एक जी साखळी आहे ती मजबूत साखळी तयार होईल आणि जो काय थोडाफार विकास कामांचा राहिलेला अनुशेष आहे तो भरून काढण्यास निश्चितच मदत होईल अशी मला खात्री आहे.
अगदी म्हणजे साहेब, केंद्रामध्ये सरकार तुमचं, राज्यामध्ये सरकार तुमचंच, ही भूमिका घेऊन तुम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहात. साहेब, तुम्ही आत्ता जी आम्हाला जी मुलाखत दिली, म्हणजे तुम्ही ह्या सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य आहात. बुध गाव एक आदर्श गाव करण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे, तुमचा महत्त्वाची भूमिका आहे. आत्ताच आपल्याला सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य, बुध गावचे विद्यमान उपसरपंच माननीय अभयसिंह राजेघाटगे यांनी त्यांची भूमिका मांडली. नेमकं त्यांचं बुध जिल्हा परिषद गटामध्ये नेमका कसा प्रचार चालू आहे त्यांचे उमेदवार निवडून येण्यासाठी आणि आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी जे या गटामध्ये कामं केलेली आहेत ती नेमकी कोणती कामं केलेली आहेत, त्याचबरोबर बुध जिल्हा परिषद गटामधील उमेदवारांना निवडून आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न कसे चालू आहेत याबाबत सविस्तर अशी त्यांची भूमिका मांडली, सविस्तर असे विश्लेषण केले. अभयसिंह राजेघाटगेंनी आम्हाला वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.